तुम्ही निवेदन दिले, काय सांगता आणि काय मागण्या आहेत?
वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह. आमची गुरुद्वारा बोर्डाचे जे अध्यक्षची निवड आहे, 1956चा जे कायदा आहे निजामकालीन, ते कायद्याप्रमाणे होत होती. 17 सदस्याचा बोर्ड आहे, त्याच्यामधून अध्यक्ष निवडत होते. 2014मध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांची सरकार होती. त्याच्यामध्ये कलम 11मध्ये फेरबदल करून, संशोधन करून त्याचे अध्यक्षची निवड महाराष्ट्र सरकार हे अध्यक्ष म्हणून आमदार तारासिंग यांना नेमली होती. त्याच्यानंतर भूपेंद्र सिंग मिनास, आता बोर्ड बरखास्त करून प्रशासक विजय सतबीर सिंग, पहिल्यांदा पसरीच्याला टाकलं होतं, त्याच्यानंतर जिल्हाधिकारी, त्यांचा विरोध झाल्यानंतर आता विजय सतबीर सिंग हे कारभार पाहत आहे. तर आमची हे मागणी आहे शासनाकडं, जे 1956चा जे कायदा आहे ते जसंच तसं राहो. जे कलम 11मध्ये जे संशोधन केलेलं आहे ते संशोधन रद्द करून आमची 1956चा कायदा जसला तसं ठेवावं, हे आमची मागणी आहे.